शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अनुदानाची प्रतीक्षा होती, तर त्यांची ही प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणवीसवा हप्ता हा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. परंतु या हप्त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार का, असं बरेच जण विचारत आहेत. बऱ्याच जणांचे हे प्रश्न आहेत की नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा यासोबतच मिळणार का? तर याचंच उत्तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, याआधी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथून वितरित करण्यात आलेला होता आणि याच हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा वितरित करण्यात आलेला होता. त्यामुळे शेतकरी बांधवांना एकाच दिवशी शेतकरी सन्मान निधी योजनेचे केंद्राचे दोन हजार रुपये आणि राज्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये मिळालेले होते. तर यावेळी सुद्धा शेतकरी बांधवांना केवळ दोनच हजार रुपये मिळतील पीएम किसानचे की पीएम किसान प्लस नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार मिळतील का, असं बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. तर त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये प्रत्येकी चार महिन्यातून एकदा दिले जात असतात. त्यानुसार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस रोजी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला. त्यानंतर पीएम किसान योजनेच्या हप्त्यांचा कालावधी सुद्धा निश्चित करण्यात आला. त्यानुसार पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान वितरित केला जात असतो, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबरमध्ये वितरित केला जात असतो आणि वर्षाचा तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्चमध्ये वितरित केला जात असतो. तर या आधीचा पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अर्थात ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधी दरम्यान वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता एकोणवीसवा हप्ता हा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थात डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या निधी वितरणाची जी काही प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे योग्य त्या कालावधीमध्ये सुरू असल्याचे आपणास दिसते. परंतु केंद्र शासनाच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या बाबतीत असे नाही. नमो शेतकरी योजनेविषयी बोलायचं झाल्यास नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला. या योजनेत सुद्धा पीएम किसान योजनेप्रमाणे लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जात असतात, ज्याचा कालावधी सुद्धा हा पीएम किसान योजनेचा हप्ता वितरणाच्या कालावधीसारखाच निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजेच पहिला हप्ता हा माहे एप्रिल ते जुलै दरम्यान वितरित केला जात असतो, त्यानंतर दुसरा हप्ता हा माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान वितरित केला जात असतो आणि तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च दरम्यान वितरित केला जात असतो.
तर नमो शेतकरी योजनेचा या आधीचा पाचवा हप्ता दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये तो वितरित करण्यात आलेला आहे. परंतु आता एकीकडे पीएम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता वितरित केला जात असताना शेतकऱ्यांना आशा होती की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता सुद्धा वितरित केला जाईल, कारण त्याचा कालावधी हा डिसेंबर ते मार्च दरम्यान आहे. परंतु राज्य सरकार मात्र नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाबाबत काहीच हालचाल करताना दिसत नाही आहे. एकीकडे पीएम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता जमा होण्यास काहीच दिवस उरले असताना आता नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा करणे निरर्थक आहे. राज्य शासनाकडून नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत अजूनही कोणतेही अधिकृत अपडेट आतापर्यंत देण्यात आलेले नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा पीएम किसान योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्यासोबत तरी मिळणार नाही हे आता निश्चित झालेले आहे. आता त्यामागे नेमके कारण काय आहे हे तर फक्त राज्य सरकारलाच माहीत, परंतु लाडकी बहीण योजनेमुळे तर हे अनुदान रखडले नाही ना, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमध्ये उद्भवला आहे. परंतु आपण आशा करूयात की राज्याचा जो अर्थसंकल्प दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर होणार आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत राज्य सरकार काहीतरी निर्णय घेईल आणि शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता लवकरात लवकर मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे सध्या तरी फक्त पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. अधिकृत तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसानचा एकोणवीसवा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. परंतु नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अजून कोणतेही अपडेट राज्य शासनाने दिलेले नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता यासोबतच दिला जाईल का हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. परंतु या संदर्भातील काही अपडेट आल्यास त्याची माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.